जोपर्यंत जरांगे ओबीसीतून आरक्षण मागतील तोपर्यंत त्यांना पाठीशी घालणाऱ्यांच्या मागे आम्ही जाणार नाही, लक्ष्मण हाके. ओबीसीमधून आरक्षण पाहिजे असे जरांगे जोपर्यंत म्हणतील तोपर्यंत त्यांची बाजू घेण्याच्या सोबत आम्ही कधीही जाणार नाही, अशी भूमिका ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी SANGLI मध्ये घेतली आहे. तिसऱ्या आघाडीबाबत विचारलं असता जरांगे यांनी कुठे जावे हा आमचा प्रश्न नाही, मात्र जो कोणी ओबीसींच्या बाजूने विचार करेल आम्ही त्याच्यासोबत, असे हाके यांनी सांगितलं आहे. जरांगे हे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर विधानसभा लढणार असं बोलत असतील तरी त्यांना तिथे फक्त उपोषण केलं तरी तिथले दोन मतदारसंघ लढवून दाखवावेत, असं आव्हान हाके यांनी जरांगे यांना दिलंय. सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्यावर हाके म्हणाले, ओबीसींच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखे आहे. ताई, तुम्हाला ओबीसीने मतदान दिले नाही का? तुम्हाला ओबीसीचे आरक्षण संपवायचं आहे का? असा सवालही हाके यांनी केला आहे. राहुल गांधी यांना आम्ही लवकरच भेटणार आहोत. ओबीसी आरक्षणबद्दल तुमचं काय मत आहे हे काँग्रेस पक्षांच्या नेत्यांनी जाहीर करावं. वतनदारी नेत्याचा काँग्रेस पक्ष असेल तर ओबीसी समाज नेते योग्य निर्णय घेतील.
हे बघा, जरांगेंची सुरुवात आरक्षणापासून झाली होती, त्यांचा शेवट ओबीसीची माणसं निवडणुकीत पाडा इथं झालेला आहे. त्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी सोडा, त्यांनी जिथं उपोषण केलं त्या घनसावंगीचा उमेदवार जाहीर करावा, जिथून त्यांना पाठिंबा मिळाला त्या गेवराईचा उमेदवार जाहीर करावा. हे दोन उमेदवार जाहीर करू द्या, मग दोनशे अठ्ठ्याऐंशीचं नंतर बोलू.
तिसऱ्या आघाडीने जर तुम्हाला पर्याय दिला, ओबीसी आरक्षण जर पर्याय दिला तर तुम्ही तिसऱ्या आघाडीवर जाणार?
हे बघा, तिसरी आघाडी बरोबर कोणाला घेते हा मोठा प्रश्न आहे. ओबीसीच्या प्रश्नावरती जे बोलणार नाही, जे गुळमुळीत भूमिका घेत आहेत त्यांच्याबरोबर ओबीसी बांधव नसणार आहे. आणि मराठवाड्यामधल्या लोकांनी ठरवलंय, मराठवाड्यामध्ये पक्ष आणि पार्टी चालणार नाही. मराठवाड्यामधल्या सहा सात जिल्ह्यामध्ये ओबीसी वर्सेस ओबीसीला विरोध करणार आहे. आम्ही निवडून आणायचे ठरवलेत, पण आम्ही पाडायचे कुणाला हे आम्ही पहिल्यांदा ठरवलंय. त्यामुळे आम्ही पाडणाऱ्यांची लिस्ट बनवलेली. त्यामुळे येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये लोकसभेचा नॅरेटिव्ह विसरून जावा, तुम्हाला विधानसभेमध्ये या गोष्टी दिसतील.
काल तुम्हाला जमावबंदी म्हणून ज- म- हे केलं, पोलिसात ताब्यात घेतलं त्या.
खरं खरं तर आमची राहुल गांधी राष्ट्रीय पातळीवरती जातनिहाय जनगणनेची मागणी करतात, पण त्याच राहुल गांधींच्या पक्षाचे आमच्या महाराष्ट्रातले नेते मात्र जरांगेंना भेटतात, ओबीसीच्या प्रश्नावर ब्र बोलायला तयार नाही. आणि ज्यांच्या विधानसभेमध्ये हा कार्यक्रम होता, ज्यांच्या नेतृत्वात कार्यक्रम होता, त्यांनी ओबीसी बांधवांच्या या हक्काधिकाराच्या मागणीविषयी चेष्टेची, मस्करीची भावना त्यांनी व्यक्त केलेली होती. म्हणून आमचा हा तात्विक विरोध होता. खरं तर आता राहुल गांधींनी आपल्याला वेळ दिलेला आहे की तुमचं काय म्हणणं आहे, तुम्ही दिल्लीला या, आपण बोलू. हा वेळ मला दिलेला आहे, आम्ही जाऊ. आणि पृथ्वीराज बाबा चव्हाण असोत किंवा थोरात असोत किंवा विशाल पाटील असोत किंवा आमचे बाळासाहेब कदम असोत, यांचं ओबीसीबद्दल, कारण मतदान आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून यांना निवडून देतोय आणि ही माणसं मात्र या ओबीसीबद्दल एक ब्र शब्द बोलायला तयार नाही. यावर आम्ही राहुल गांधींकडे ही तक्रार करणार आहोत. आणि जर या वतनदाराच्याच हवाली हा काँग्रेस पक्ष असेल तर महाराष्ट्रामध्ये तुमचं भवितव्य काय आहे हे ओबीसी निश्चित ठरवेल.
राहुल गांधी जर ओबीसी संदर्भात.
Bureau report, S B N Marathi, Sangli.